हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज।
असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमात कौटुंबिक प्रवाहातून बाहेर पडलेल्या आजी आजोबांचे संगोपन दिविजा वृद्धाश्रमातील कर्मचारी व संघटनेचे सेक्रेटरी संदेश शेट्ये करत आहेत. असे हे हिंदू पारंपरिक सण दिविजा वृद्धाश्रमात मोठ्या उत्साहाने व आनंदाने आजी आजोबांसोबत साजरे करत असतात. श्रावण महिन्यातील गोकुळाष्टमीचा उत्सव सत्तावीस ऑगस्ट रोजी दिविजा वृद्धाश्रमात साजरा करण्यात आला. या प्रसंगी दिविजा वृद्धाश्रमातील आजोबा गोपीनाथ किनळेकर यांनी श्रीकृष्ण, तर आश्रमातील आजी रत्नप्रभा नरसाळे यांना राधेच्या वेशभूषात आश्रमाचे कर्मचारी अनुजा आचरेकर व मंजिरी राणे यांनी नटवले होते. आश्रमात श्रीकृष्ण पूजेचे आयोजन केले गेले. त्यानंतर आश्रमातील सगळ्या आजोबांनी गोविंदा रे गोपाळाचा जल्लोष करत आश्रम परिसर दणाणून सोडला. त्यानंतर आजी आजोबांचे सामूहिक नृत्य झाले. अशातच गोलू विजया हुंबर्डेकर यांनी कलाकार भगवान दादा यांचे चलो मटकी फोडो या गाण्यावर भगवान दादांच्याच स्टाईलवर नाच केला. सर्व आश्रम परिसरामध्ये उत्साहाचे वातावरण झाले होते. आणि शेवटी आश्रमातील आजी आजोबांनी मिळून दहीहंडीचे थर रचून रोहिता शिरोडकर या आजीने दहीहंडी फोडली. त्यानंतर काकडी केळाचा नैवेद्य सर्वांनी घेतला. अशा प्रकारे वृद्धाश्रमातील सर्व आजी आजोबांनी मिळून गोपालकाल्याचा कार्यक्रम दिविजा वृद्धाश्रमात साजरा केला. या दहीहंडीसाठी असलदे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्व पाहुण्यांचे संस्थेचे सेक्रेटरी संदेश शेटिया यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
फोटो चालू कर, फोटो चालू कर, फोटो चालू कर ना, फोटो चालू कर ना.
ते तिकडे राहिले.
बाजूला.